नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यात 78वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोणावळा नगर परिषद येथील ध्वजारोहण मुख्याधिकारी अशोक साबळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी लोणावळेकरांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, श्रीधर पुजारी, संध्या खंडेलवाल, सुवर्ण अकोलकर, पालिका कर्मचारी, माजी नगरसेवक, नगरसेविका, पोलीस, NCC cadet, लोणावळेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमात माजी सैनिक यांचा लोणावळा नगर परिषदेच्या वतीने सन्मान करण्यात आला.
शपथ घेतो की मी या भारत मातेला,
शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला
या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी
स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही.
या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आपण स्वच्छ लोणावळा, सुंदर लोणावळा आणि पर्यावरणाचं जे काय रक्षण आहे, तर त्या संदर्भात आपण शपथ घेतली. आजच्या या 15 ऑगस्टच्या निमित्ताने नागरिक म्हणून आपण असा एक पण करूया की आजपासून आपण आपलं शहर स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी आपण वैयक्तिक स्तरावरती सुद्धा प्रयत्न करणार आहोत. नागरिक म्हणून आपली अपेक्षा असते की सर्व काही बाबी किंवा काम हे शासनाचं आहे आणि शासनाने केलं पाहिजे, परंतु आपण ही गोष्ट विचारात घेतली पाहिजे की नागरिकांच्या सहकार्याशिवाय आपण आपलं शहर असेल, आपण आपला देश असेल.
या की पुढे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तीन को लगाएंगे. बोल भारत. शपथ घेतो की मी या भारत मातेला,
शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला
या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी
स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
प्रयत्न करीन. या
अनाऊन्स करताना पुढे चीफ CHERA असं जे म्हणलं, या रँक नेव्हीमधल्या रँक असतात वेगळ्या वेगळ्या. तर chief engine room artificer. आम्ही लोक इंजिन रूममध्ये काम करतो. शिप म्हणजे जहाज, युद्धनौका असते. युद्धनौकेमध्ये वेगवेगळे भाग असतात. त्या भागामधला इंजिन रूम जो प्रकार असतो तो आपल्या प्रोपेलरला मुवमेंट देतो आणि त्यामुळे शिप पुढे सरते. तर आम्ही जे आहे ते इंजिन ऑपरेट आणि मेंटेन करतो. आणि या त्यांनी खूप चांगलं काम केलं होतं आणि त्यांचा काही वर्षापूर्वी सर्व्हिसमध्ये रिटायर झाल्यावर त्यांना वीरमरण प्राप्त झालं आणि त्या सध्या लोणावळ्यात राहतात. त्यांचा सत्कार लोणावळा नगरपालिकेच्या वतीने करण्यात आला.
लोणावळा शहरामध्ये आपले जे माजी सैनिक राहतात त्यांचा सन्मान नगर परिषदेच्या वतीने करण्यासाठी आपण सर्वांना इथं आमंत्रित केलेलं होतं. हे सर्व आपले माजी सैनिक ज्यांनी त्यांच्या तरुण वयामध्ये देशाची सेवा केली, त्या सर्वांचा सन्मान करून एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक उद्देश होता. त्यासाठी आपणा सर्वांना आज या ठिकाणी बोलवलेलं आहे. यामधल्या बऱ्याचशा आपल्या लोकांनी 71चं वॉर असेल किंवा त्याच्यानंतरचं सुद्धा कारगिल किंवा जे पण काही युद्ध झाली भारत देशावरती, जे काय आक्रमण झाले, तर त्याच्यामध्ये भाग घेऊन देशाच्या संरक्षणाचं काम जे आहे ते केलेलं आहे. आपण फोर्सेस आहेत तिन्ही दल, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, तर यांची सर्वाधिक शक्ती कुठे आहे असं जर विचारलं तर कोणताही सैन्य दलामधला अधिकारी आपल्याला एकच गोष्ट सांगेल आणि ती म्हणजे डिसिप्लिन. आपल्या आर्म फोर्सेसची जी सर्व शक्ती जी आहे तर ती डिसिप्लिन या एका शब्दामध्ये एकवटते आणि आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही रँकचा अधिकारी जरी असेल तरी डिसिप्लिन जर त्यानं मोडली तर त्याला कोणत्याही प्रकारची क्षमा ही आर्म फोर्सेसमध्ये केली जात नाही. तिथे कोणताही रँक किंवा तो स्वतः किती हुशार अधिकारी आहे किंवा तो त्यानं किती कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे हा कोणताही विचार न करता डिसिप्लिनचं जर व्हायोलेशन झालं तर त्याच्यासाठीची जी शिक्षा आहे ही त्याला दिलीच जाते. त्याच्यासाठीचं
त्यासाठी आमची माजी सैनिकांची एक ओळ आहे, जे त्याला म्हणतात, हम भारत के पूर्व सैनिक नई रोशनी लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. याचप्रमाणे मी सरांना विनंती करू इच्छितो की जेव्हा पण अशा प्रकारच्या आमच्या सेवांची गरज लागेल तर त्यांनी अवश्य आम्हाला सांगा आणि संधी द्यावी. धन्यवाद.
तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांच्या वतीने राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेशचंद्र नय्यर यांच्या निवासस्थानी ध्वजारोहण लोणावळा शहर अध्यक्ष नासिर शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
आपल्या पक्षाचे शहराध्यक्ष नजीरभाई शेख, महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष, युवती अध्यक्ष, नुकतेच ज्यांना तालुक्यावर विविध पदावरती काम मिळणारे संधी मिळालेली आहे, ते सर्व तालुक्याचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, विद्यार्थी, पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला आजच्या या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. त्या शुभेच्छा देत असतानाच ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे बलिदान केलेलं आहे त्यांचं स्मरण करून त्यांना विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर या देशाचे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याला जगाने वाकलेलं आहे, अशी ती भारतीय लोकशाही ही टिकवण्याकरता तुम्हा सर्वांना कटिबद्ध होऊन काम करणं अत्यंत आवश्यक आहे.
स्वातंत्र्य दिनाच्या भरपूर शुभेच्छा.
युवक.
बंधू भगिनींना आणि माझ्या देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्या देशवासियांना, इथले सगळे पदाधिकारी, मान्यवरांना मी सगळ्यांना आपल्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी उपस्थित असलेले आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सदस्य रमेशजी नय्यर, तसेच बाळासाहेब पायगुडे, जिल्हा उपाध्यक्ष राजूभाई बोराटी, आपले ST SC सेलचे दत्ताभाऊ गोसावी, महिला अध्यक्ष स्वतःताई वर्तक, सर्व युवक युवक अध्यक्ष, युवती अध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे बंधू भगिनी, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाचे शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी एवढंच सांगतो का आपण मला वाटतं एप्रिल महिन्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार चंद्र पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर आपण सर्वांनी मिळून तो काम केला, खरंच तो कौतुक करण्यासारखं आहे. कारण आपण लोकसभेमध्ये जरी बघितलं आपण तर आपले लोकच सर्वात पुढे होते काम करायला. आणि आपण आज या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी एवढंच सांगतो का हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा हा प्रदेश आहे. तर आपण ह्यापुढे लोकशाही आणि हा जातीवादचा जो विचारधारा पसरून लोक विरोधी पक्ष भाजप जो काम करतोय मतं मिळवायचा, एकच एजेंडा आहे त्यांचा, जातीवाद. कुठे झालं तर एक हिंदू मुस्लिम किंवा जातीवाद निर्माण करायचा आणि मतं मिळवायचे. कुठल्याही विकासाचं काम नाही, कुठल्याही ठोस कार्यक्रम नाही, रोजगार असो कुठलाही काम नाही आहे. तर आपल्याला सर्वांना यापुढे येणाऱ्या विधानसभा जे असतील, निवडणूक असतील, ऑक्टोबरमध्ये होतील किंवा नोव्हेंबरमध्ये होतील, तर आपल्याला त्या ठिकाणी परत एकदा जोमाने सर्वांना मिळून उमेदवार कोणी असो, पक्ष जो आदेश देईल त्याचं काम आपण आपल्या सर्वांना करायचं आहे. आपण यापुढे म्हणजे
भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. राष्ट्रवादी काँग्रेस शरद
इथे जमलेले सर्व मान्यवर आणि वरिष्ठ नेते, कार्यकर्ते यांना सर्वप्रथम मी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस याची शुभेच्छा देते. तिथे जमलेले सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आज ध्वजारोहण समारंभासाठी उपस्थित राहिले, त्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करते व ध्वजारोहण समारंभ हा संपलेला आहे असे जाहीर करते आणि येथे उपस्थित असलेले पत्रकार यांचेही आभार व्यक्त करते.
पेढा भरून आपण स्वातंत्र्य हे घ्या बाळासाहेबांना. हे घ्या. एकमेकांना पेढा भरून आपण
हो नेते, साईडला उभे राहा. तो पुढा काढा बाजूला.
स्वतंत्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यातर्फे ध्वजारोहण करून, पेढे वाटप करून आज आम्ही या ठिकाणी स्वतंत्र दिन साजरं केलं. मी या ठिकाणी सर्व लोणावळेकरांना तसंच संपूर्ण देशवासियांना स्वतंत्र दिनाचे हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शरद पवार जैसा हो,
देश का नेता कैसा हो?
शरद पवार जैसा हो.
शरद पवार आगे बढ़ो.
हम सब एक ही अशी घोषणा देऊन आम्ही
आज सकाळी ठीक 10 वाजून 10 मिनिटांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे ध्वजारोहण करून, पेढेचा वाटप करून आणि घोषणा देऊन स्वतंत्र दिनाचे साजरा करण्यात आला.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! हम सब एक है, हम सब एक है.
शरदचंद्र पवार.
शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.